गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
आज सकल हिंदू समाजाच्या वतीने एक हिंदू भगिनी, एक हिंदू मुलगी, एक हिंदू आई म्हणून, एक हिंदू महिला म्हणून जे आपण मोबाईलवरती आजपर्यंत एवढे दिवसात दृश्य पाहिले ते खूपच धक्कादायक होते. जर आपल्याला मोबाईलवरती बघून आपल्या डोळ्यात अश्रू आले, प्रत्येक महिलाच्या डोळ्यात अश्रू आले ते सगळं बघून, तर तिथे प्रत्यक्ष ते वातावरण कसं असेल हे एक महिलासाठी खूपच इथे बसून पण अंगावरती काटा येण्यासारखा विषय आहे. या सगळ्यासाठी प्रत्येक हिंदू बांधवांनी, हिंदू प्रत्येक हिंदू महिलेनी एकत्र येऊन या सगळ्यासाठी काहीतरी करणं अत्यंत गरजेचं आहे. आज सगळेजण ना आपल्या देशामध्ये आज आपण घेतो, आज अनेक ठिकाणी आपल्या देशामध्ये असे विषय होतच असतात, पण आज हे विचार करण्याचं खूप गरजेचं आहे की कसे सगळे एकत्र येतील, एक जातीवादी न म्हणता, एक पक्षपक्ष न म्हणता, फक्त एक हिंदू म्हणून आज सगळ्यांनी एकत्र यायलाच पाहिजे. आणि हे फक्त आज जसं की जनार्दन हरीजी महाराज म्हटले, महामंडलेश्वरजी, की हे आज सुरुवात झाली आहे, कुठेतरी ही सुरुवात होणं अत्यंत गरजेचं असतं. ही अशी जी सुरुवात आहे, ही सुरुवात होण्यासाठी कोणाचं तरी नुकसान झालं आहे अशी वेळ येता कामा नव्हती, पण ही आज अशी वेळ आली आहे की तिथे आपल्या बांगलादेशमध्ये हिंदू जे भावंड आणि भगिनी आहेत त्यांना आज जो त्रास झाला त्याच्यामुळे आज अशी वेळ आली आहे. हे खूप आधीच झालं असतं तर खूप वेगळं दृश्य असतं, पण आता फक्त ही ताकद आज जी भारतात सुरू करू आपण, ही भारताच्या बाहेर सगळीकडे कुठल्याही देशात आपल्या बांधव असो, आपली भगिनी असो, त्यांना कुठेच इजा होता कामा नाही, ह्याचा आजपासून आपण एक प्रण घेऊया आणि ह्याच्यासाठी सगळ्यांनी जेवढा प्रयत्न करता येतील ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. धन्यवाद.